श्री स्वामी समर्थ. कसे आहे सगळे यूट्यूब फॅमिली? ठीक आहेत ना? तुमचे मनापासून खूप खूप आभार, कारण आज माझे शंभर सबस्क्रायबर झाले आहे, शंभर जास्त झाले आहेत, त्याबद्दल धन्यवाद. आज मी तुम्हाला वांग्याचं भरीत याची रेसिपी दाखवते, कारण एक सबस्क्रायबर आहेत ना, त्यांनी कमेंट केले की वांग्याचं भरीत दाखवा, त्यासाठी तुम्हाला वांग्याचं भरीत दाखवते आज मी. वांगी अशी घ्यायची काटेरी, हां, आणि हे आपला घरचा मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि लाल मिर्च पावडर, खोबरं थोडंसं, लसूण, आलं, शेंगदाणे, कांदा. आता हे आपल्याला भाजायचे शेंगदाणे आणि का हे खोबरं. अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. सालं काढली तरी चालतील किंवा नाही काढली तरी चालतील, तुम्हाला काढायचे तर काढू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं याच्यामध्ये, आपल्याला लागेल तेवढं. जास्त बारीक नाही घ्यायचं, थोडं भरभरीत. थोडंसं पाणी घ्यायचं, थोडंसं. मी आता पूर्ण कापत नाही, एवढंच कापते. फोडणी करायची कांद्याची. हे असे भरायचे वांग. कांदा फ्राय करायला ठेवलं तर थोडं आपलं हळद, गरम मसाला, थोडं थोडंसं टाकायचं मसाला आपला. आणि भरून असं सोडायचं खाली याच्यात, असं हे भरायचं आणि असं सोडायचं तेलामध्ये. थोडा वेळ ताट ठेवायचं असं. आता थोडंसं ठेवायचं गरम हे करत, आणि जो मसाला आहे ना आपला तो टाकायचा, असं टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, आपल्याला वाटेल ना थोडंसं थोडंसं पाणी टाकलं. आता दहा पंधरा मिनटं बघूया शिजलं की झाकण काढायचं, असं उलटे करायचे थोडे, बघायचं, थोडंसं अजून ठेवायचं, आपल्याला वाटलं असं उलटे करून परत. ही वांगी हे बघा, असे दाबून बघायचं थोडं शिजले की नाही. ही आपली भरीत वांगी रेसिपी. सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, कमेंट पण करा म्हणजे मला समजेल.